आपल्याला सर्वांना कल्पना आहे की मोठ्या प्रमाणात आता.
फडणवीस साहेब, तुम्ही जे म्हणले का हमीभावापेक्षा कमी किमतीमध्ये शेतकऱ्यांनी माल विकू नका. आता साहेब, ही कपाशी आहे, ही कपाशी आता उतरून गेली पावसाने, तरी तुम्ही हमीभाव केंद्र काढले नाही. आणि ती बघा ती सोयाबीन, ती पण उतरून आली जमिनीतून, तरी तुम्ही या सोयाबीनचा हमीभाव केंद्र अजून स्थापन केलं नाही. तुम्ही केव्हा करणार आहे? तर तुम्हाला माहिती आहे शेतकऱ्यांना आज पैशाची गरज आहे. तुम्ही हमीभाव पीक निघायच्या टायमाने चालू करता ना तुम्ही. जर तुमचं पीक निघून तुम्ही जर सहा महिने चालू करता तोपर्यंत शेतकऱ्याला बिचाऱ्याला पैशाची गरज आहे, तो नाही थांबू शकत ना. आणि त्याचा फायदा मुळातच होणार नाही, कारण जे पाच आणि सहा हजार रुपये कापूस लोक विकून बसले, सोयाबीन विकून बसले, म्हणजे तुम्ही हमी भाव केंद्र काढणार आहे, त्याच्यामध्ये शेतकऱ्याचा कमी फायदा आहे पण व्यापारी लोकांचा जास्त फायदा आहे. कारण त्यांनी आमचा जो माल घेतलेला ते तुम्हाला विकणार आहे ना. मग हमी भाव काढून खा- फायदा कोणाचा आहे, शेतकऱ्याचा का व्यापाऱ्याचा?